ग्राहक चळवळीमध्ये गेली 30 वर्ष कार्यरत असणाऱ्या प्रांत ग्राहक संघटनेचं पहिलं राष्ट्रीय अधिवेशन ऑगस्टमध्ये Kolhapur आत होणार आहे, अशी माहिती संघटनेचे निमंत्रक आणि अधिवेशन संयोजक डॉक्टर अजित देसाई आणि विकास बिसुरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या अधिवेशनात ग्राहक हिताचे व्यापक उपक्रम ठरवले जातील, असं त्यांनी सांगितलं.
व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी तसंच फसलेल्या ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रांत ग्राहक संघटना गेली 30 वर्ष सक्रिय आहे. या संघटनेचं राष्ट्रीय पातळीवरील पहिलं अधिवेशन भरवण्याचा मान Kolhapur जिल्ह्याला मिळालाय. केंद्रीय ग्राहक न्यायमंत्री श्रीपाद नाईक, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत ऑगस्ट महिन्यात हे राष्ट्रीय अधिवेशन होईल, अशी माहिती संघटनेचे निमंत्रक आणि अधिवेशन संयोजक डॉक्टर अजित देसाई आणि विकास बिसुरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या अधिवेशनात ग्राहक जागरूकता, ग्राहक हिताचे उपक्रम याबाबत विस्तृत चर्चा होईल. तसंच ऑनलाईन कंपन्यांकडून फसवणूक झालेल्या ग्राहकांना केंद्रीय स्तरावर गतिमान न्याय मिळण्यासाठी संघटनेच्या वतीनं स्वतंत्र ॲप सुरू करण्यात येणार असल्याचं देसाई यांनी सांगितलं. यावेळी भारत देवळेकर, बेनझीर नदाफ, अभिषेक खोत उपस्थित होते.